घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये ऋषिकेश आणि त्याच्यासोबत देशमुख बोलत असतात. ऋषिकेश आणि देशमुख बोलत असताना ऋषिकेश म्हणतो, काहीच कळत नाहीये. गण्याला मी सांगितलं होतं या सगळ्यामध्ये आता फोटो काढायला, पण त्याचा बॉस कोण आहे याच्यापर्यंत मला काही पोहोचता नाही आलं. यावरती मग आता देशमुख सांगायला लागतात, मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता त्या गण्याच्या सोबत अजून कोण होते किंवा त्या संपतच्या सोबत कोण होते, संपत काय बोलत होता, बॉस कोण होता, हे तुम्ही काही ऐकलत का? त्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, नाही, एक दोन वेळा त्याच्या तोंडातून मी बॉस बॉस ऐकलं खरं, पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट ऐकली की माझा भाऊ त्या शवगृहामध्ये काम करतो आणि तिथे तिथे काहीतरी आहे असं मी ऐकलं. म्हणजे आता त्या शवगृहामध्ये जो कोणी माणूस काम करतो ना, त्यानेच ती नानांची फॉल्स बॉडी होती बघ दुसरी, ती जमवण्याचं काम केलं असणार. म्हणजे तो पण या प्रसंगात सामील असणार आहे. ते काही नाही, तो शवगृहामध्ये काम करणारा माणूस, त्याला तो बॉस भेटायला गेला होता हे मला साधारण समजलंय. आता काहीही करून मला त्या त्या काम करणाऱ्या माणसाला शोधून काढलं पाहिजे, म्हणजे मी या सगळ्यापर्यंत पोहोचेन, असं म्हणत आता इकडे खूप मोठा क्लू सापडलेला असतो ऋषिकेशला आणि ऋषिकेश ताबडतोब त्या शवगृहामध्ये जायला निघतो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या ते कपाट शोधते. कपाट शोधून त्याच्यामध्ये आता तिला ज्या काही वस्तू हव्यात त्या शोधण्याचा प्रयत्न करत असताना फायनली जानकी तिकडे पोहोचते. अरे वा, हेच ते अँटिक कपाट, बरं झालं. चला, जानकीने इकडे का सगळे कागदपत्र ठेवले असतील? मूर्ख आहे का ही जानकी? आपल्या रूमला लॉकरला ठेवून द्यायची, पण हिला अक्कलच नाहीये ना, असं म्हणत ऐश्वर्या आता ते कपाट उघडण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत जानकी तिकडून मुद्दाम आवाज देते, या या, आपल्याला स्टोर रूमची सगळी साफसफाई करायची आहे ना, आधी इथून सुरुवात करूया, इथून तुम्ही या गोष्टी सुरुवात करायला घ्या, असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकी मुद्दाम आवाज काढते. ऐश्वर्या गडबडते, अरे बापरे, म्हणजे ही जानकी आली की काय? नाही नाही, आता जर का ही जानकी इकडे आली तर माझं काही खरं नाही आहे. या सगळ्यामध्ये आता ती मला पूर्णपणे अडकवेल आणि मला बघेल. काय करू काय करू, मला इथून सटकलंच पाहिजे, कुठे लपू कुठे लपू, काय करू, असा विचार करत असताना ती विचार करते, नाही नाही, मला इकडे कुठे लपण्यापेक्षा या कपाटाच्या आतच लपून जाते, म्हणजे ही जानकी गेली की या कपाटातून मी बाहेर येईल. आणि मग सटपटीत ऐश्वर्या त्या कपाटाच्या आतमध्ये एंट्री करते. एंट्री करून ती आता स्वतःला आतमध्ये बंद करून घेते. तोपर्यंत जानकी येते आणि अरे बापरे, ही सगळी धूळ इथे कशी आहे आणि या कपाटावरती टाकलेला कपडा कुठे गेला? हा कपडा कसा काय बाजूला झाला? नाही नाही, हा कपडा बाजूला होऊन चालणार नाहीये, या या इकडे या, आपल्याला लवकरात लवकर हा कपडा दूर केला पाहिजे, असं म्हणत ती आता जानकी या सगळ्यामध्ये त्यांना सांगायला लागते. तोपर्यंत म्हणजे कोणीच नसतं, ती फक्त ॲक्टिंग करत असते आणि बोलता बोलता या सगळ्यामध्ये ती कपाट लॉक करून टाकते.
ज्या वेळेला ती कपाट लॉक करून टाकते त्यावेळेला ऐश्वर्या आतमध्ये गडबडते आणि मग जानकी सांगायला लागते, काय ग, तुला प्रॉपर्टीचे पेपर भेटले का आतमध्ये? यावरती ऐश्वर्याला समजतं की हिने मला इथे लॉक केलंय. मग ती म्हणते, जानकी मला बाहेर काढ, माझा इथे जीव घुसमटतोय. यावरती जानकी म्हणते, आठवतंय का मला सुद्धा कशा पद्धतीने ज्या वेळेला आपण आता शिवलिंग बनवायला गेलो तेव्हा अडकवून ठेवलं होतंस, आठव आठव तो प्रसंग आठव, मग तेव्हा माझा जीव घुसमटला नव्हता का? असं म्हणत मग मात्र जानकी या सगळ्यामध्ये आता तिला तो प्रसंग आठवायला सांगते आणि ज्याप्रमाणे मला कोंडून ठेवलंस त्याचप्रमाणे तुला आता मी कोंडून ठेवलेलं आहे, बघ बरं. तितक्यात सुमित्राचा आवाज येतो. सुमित्राचा आवाज आल्यावरती ऐश्वर्या म्हणते, थांब थांब, आत्ता आईच मला वाचवतील, आई इकडे आलेले आहेत ना आणि त्या मला वाचवण्याचं नक्कीच काम करतील. यावरती जानकी म्हणायला लागते, अच्छा आई का, आई वाचवतील ना तुला, पण या सगळ्यामध्ये आईंनी तुला वाचवण्यासाठी तुला आता त्यांना खरं सांगावं लागेल की तू ह्या कपाटात काय शोधण्यासाठी आली होतीस, या कपाटामध्ये नक्की आता तुला काय हवं होतं हे तू सांगितलंस तर आई तुला बाहेर काढतील ना, बोल बोल सांगशील ना, आईंना सगळं खरं सांगशील ना? असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या गडबडते आणि मग सुमित्रा येते, काय ग जानकी, तू इकडे काय करती आहेस आणि मला सकाळपासून ऐश्वर्या दिसली नाही. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या नाही हं माहिती ऐश्वर्या कुठे आहे ते, पण मी तरी इकडे साफसफाई करायला आली आहे, तर ऐश्वर्या इकडे कशाला येणार आहे? त्यावरती मग मात्र सुमित्रा म्हणते, हो बरोबरच आहे, आणि तशी ही ऐश्वर्या नको त्या गोष्टीमध्ये नाक नाहीच ना खुपसत, कशाला ती इकडे येईल? यावरती जानकी म्हणते, हो आई, पण चला तुम्ही या धुळीमध्ये इकडे बसण्यापेक्षा आपण जरा बाहेर पडूया, चला चला आपल्याला इकडून निघून जायला पाहिजे. सुमित्रा म्हणते, हो ग हो, तुला माझी किती काळजी, चला. अगं पण हे कपाट. यावरती आता इकडे ऐश्वर्या शिंकते आणि त्यावेळेला इकडे सुमित्रा म्हणाल की काय ग, हा कसला आवाज आहे? यावरती मग आता जानकी म्हणते, आई काही नाही, अहो इकडे ना छोटे मोठे उंदीर खूप झालेले आहेत, तुम्ही चला बरं इकडे, तुम्ही इकडे थांबणं सेफ नाहीये. असं म्हणत जानकी आता इकडे सुमित्राला घेऊन जाते आणि ऐश्वर्या कपाटामध्ये लॉक असते, या कपाटातून बाहेर कसं पडायचं तिला कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश त्या शवगृहामध्ये आलेला असतो आणि त्याने जे नाव ऐकलेलं असतं अशोक, त्या अशोक नावाच्या माणसाला तो शोधत असतो आणि तो सांगत असतो, इथे अशोक नावाचा एक माणूस काम करतो, तर त्याचा मला आता पत्ता हवा आहे. यावर तो म्हणतो, अशोक, अशोक या सगळ्यामध्ये आता इथे असतो कामाला, अजून तरी आलेला नाहीये आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला मी त्याला भेटून देतो. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो लवकरात लवकर त्याची भेट मला घडवून द्या. यावरती आता इकडे ऋषिकेशला तो माणूस सांगून निघून जातो, पण ऋषिकेश त्या शवगृहामधून बाहेर काही पडत नाही आणि या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश तिकडेच थांबून जातो. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता इकडे सुमित्रा सांगत असते, काय ग जानकी, त्या रूममध्ये किंवा त्या कपाटामध्ये व्हेंटिलेशन आहे ना?
ते व्हेंटिलेशन जर का नसेल तर तिचा जीव घुसमटेल ना. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, आई तुम्ही कोणतीच चिंता करू नका, व्हेंटिलेशन अगदी योग्य आहे आणि ऐश्वर्याला काही काही होणार नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग येतो आणि काय ऐश्वर्या, ऐश्वर्या कुठे आहात तुम्ही? यावरती आता इकडे जानकी म्हणते, का ऐश्वर्या नाही आहे? यावर तो म्हणतो, तू ऐश्वर्याला कधी पाहिलंस? त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, ज्या वेळेला ती आता नाश्ता करण्यासाठी आली होती ना त्यावेळेला. सारंग म्हणतो, पण तिने नाश्ता पण नाही केला. जानकी म्हणते, असं कसं? रिकामी प्लेट आता बेसिंगच्या इकडे होती आणि नाश्ता केला नाही असं कसं म्हणताय? यावरती मग आता सांगायला लागतो सारंग. तेवढ्यात आजी येते. 2 प्लेट इडली खाऊन आजी एकदम फ्रेश झालेली असते. इतकी इडली खाल्ली ना ती पचवण्यासाठी थोडीशी शतपावली केली. यावरती आता सुमित्रा म्हणाले, अच्छा तू 2 प्लेट इडली खाल्लीस तर या सगळ्यामध्ये आता मी कढी आणि भात केलाय, हा कढी भात छानपैकी खाऊन घे. आजी म्हणते, नाही नाही, 2 प्लेट इडली खाल्ल्यामुळे मला काही भूक नाही. आता ऐश्वर्या गेली कुठे हा विषय तसाच राहतो. यावरती जानकी म्हणते, अच्छा अहो ऐश्वर्या ना आज बहुतेक सयाजीरावांचा बड्डे आहे, सयाजी काकांच्या बड्डेला आज ती गेली असेल. मला असं वाटते की तुम्ही सुद्धा काहीतरी गिफ्ट घेऊन जा की. यावरती सारंग म्हणतो, अच्छा अच्छा बरोबर बोललीस वहिनी, त्यांचा बड्डे आज ना, डॅडांचा बड्डे आहे, पण मी गिफ्ट म्हणून काय नेऊ? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, अहो त्यांना ना खूप अँटिक गोष्टींचा शौक आहे, आपल्या इथे ना एक कपाट आहे अँटिक, ते कपाट घेऊन जा, त्यांना खूप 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 आवडेल ते कपाट. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये सारंग म्हणतो, हो हो ही तर खूप चांगली आयडिया आहे, खरंच डॅडांना अँटिक सगळ्या गोष्टी आवडतात आणि या सगळ्यामध्ये या गोष्टी त्यांना आवडत असल्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा ते कपाट मी घेऊन जातो. आजी म्हणते, कपाट घेऊन पण ते जाणार कसं? यावरती जानकी म्हणते, झालं काय? आपण काय करायचं माहितीये का, मी 2 माणसांना बोलवते, ती 2 माणसं ते कपाट या सगळ्यामध्ये आता टेम्पोत टाकतील आणि सयाजीरावांच्या घरी पोचतं करतील. काय कसं? यावरती सुमित्रा म्हणते, हो ग हो जानकी, हे तुलाच सुचू शकतं, तुला या सगळ्यामध्ये हा प्रसंग सुचू शकतो आणि तूच हे सगळं करू शकतेस. असं म्हणत इकडे आता सुमित्रा तिचं कौतुक करायला लागते. आणि त्यावरती मग आता जानकी म्हणते, कशाला उशीर करताय सारंग भाऊजी, निघा निघा, तुम्हाला लवकरात लवकर निघायला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही लवकरात लवकर ते कपाट घेऊन पोहोचायला पाहिजे. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, वहिनी एकदम भन्नाट आयडिया दिलेली आहे, ताबडतोब जाऊन आता मी ते कपाट डॅडांना गिफ्ट देतो, म्हणजे कसं होईल, तिकडे माझी शान वाढेल, जावयांनी आवडीची गोष्ट आणली म्हणून सासरेबुवा खुश होतील, सासरेबुवा खुश झाले म्हणून आता ऐश्वर्या पण खुश होईल आणि माझी आन बान शान वाढेल ती वेगळीच गोष्ट.
यावरती आजी म्हणते, बघा बाबा, मला काय कळत नाहीये, पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला गुंडीला विचारून घे. यावरती जानकी सांगते, काय विचारायची गरज आहे आजी? अहो, या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला विचारण्याची गरज नाहीये. सरप्राईज सरप्राईज असतं की नाही, तर ते सरप्राईज आता सयाजीरावांच्या ऐवजी ऐश्वर्याला मिळालं तर काय? सारंग भाऊजी, तुम्हाला काय वाटतं? जानकीने गोल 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 घुमवत आता इकडे सगळ्या प्रसंगामध्ये इकडे आता सारंगला बरोबर गुंडवलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये आता सारंग काहीही बोलण्याच्या याचाच राहिलेला नसतो. सारंगला समजतच नसतं की आपल्यासोबत काय चाललंय. पण तो म्हणतो, आजी बरोबर आहे, मला जानकी वहिनीचं म्हणणं पटलेलं आहे. काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये कपाट घेऊन जाऊया. मग आता कपाट घेऊन जाण्यासाठी सूट बूट घालून सारंग निघतो. इकडे सुमित्रा म्हणते, वा जानकी वा, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमीच म्हणायचं. असं म्हणत सुमित्रा जानकीचं कौतुक करत असते. आणि त्यानंतर इकडे आता ऋषिकेश त्या आता शवगृहात पोहोचलेला असतो. त्याच वेळेला आता अशोक नावाचा माणूस त्याला मुद्दाम धडकतो, म्हणजे त्याला असं वाटतं आणि तितक्यात तो अशोक मुद्दामच ऋषिकेशला धडकतो. ऋषिकेश म्हणतो, कोण आहेस तू? यावरती अशोकला पाहिल्यावर तो म्हणतो, तू अशोक ना? अशोक म्हणतो, कोण? नाही नाही, मी नाही. यावरती ऋषिकेश म्हणतो, बघू I card. Rishikesh I card पाहतो आणि ऋषिकेशला समजतं की या सगळ्यामध्ये हा अशोक आहे. मग हा खोटं का बोलतोय? हे बघ, खोटं बोलू नकोस, मला खरं खरं सांग, नानांच्या किडनॅपिंगमध्ये तुझा काय हात आहे? तूच त्या दिवशी बॉडी दिली होतीस ना? लवकर बोल, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन. असं म्हणत ऋषिकेश चिडतो आणि त्याला मारण्यासाठी त्याच्या अंगावरती धावून जातो. ज्या वेळेला ऋषिकेश त्याच्या अंगावरती धावून जातो, तो हातापाया पडायला लागतो. नाही दादा, ऐका ऐका, मी काही नाही केलेलं आहे. ऋषिकेश म्हणतो, खबरदार, आत्ता खोटं बोलण्याचा प्रयत्न बिलकुल करू नकोस. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला सत्य समजलेलं आहे म्हणजे आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हो सर हो, मी ती बॉडी दिली होती. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, कुणासाठी काम करत होतास तू? कुणाला ती बॉडी दिलीस? कोण होता तो माणूस? मला सगळं सत्य समजलंच पाहिजे. यावरती तो सांगायला लागतो, बाकी मला त्याच्याबद्दल फारसं काही माहीत नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, परत खोटं बोलू नकोस, जे काही खरं असेल ते मला खरं खरं कळलंच पाहिजे. लवकर सांग, काय खरं आहे, कोण माणूस आहे, कुठे राहतो तो, काय करतो तो आणि कोणत्या माणसाने तुला ती बॉडी मागवली? यावरती तो सांगतो, खरं सांगायचं त्याचा मला पत्ता माहीत नाही आहे, पण मोठा साहेब आहे, काळा कोट घालून असतो, ते लॉयर असतात ना तसे, तो लॉयरच असू शकतो, पण तो कोण आहे मी काही त्याला ओळखत नाही आहे, या गावामध्ये नसतो तो राहत, त्यामुळे मला काही याच्याबद्दल माहीत नाही आहे, पण मला मला ना या सगळ्यामध्ये इतकंच माहिती आहे की तो लॉयर टाईपचा माणूस आहे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, खरं खरं सांग, कोण आहे तो, नाव काय त्याचं, असं मोघम नको सांगूस. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, खरं सांगतोय ना, मला लॉयरच दिसला. मग आता तो माणूस ऋषिकेशचा ह्या गोष्टी सांगतो आणि ऋषिकेशच्या हातातून सटकून बाजूला होतो, जेणेकरून ऋषिकेशच्या डोक्यामध्ये आता सौमित्राचा विचार यावा आणि सौमित्राचा विचार येऊन या सगळ्यामध्ये आता तो सौमित्रावरती संशय घ्यावा.
आणि त्यावरती ऋषिकेश विचार करतो, ज्या ठिकाणी आता हा माणूस भेटायला आला होता त्या ठिकाणी सौमित्र पण होता. हा सांगतोय की तो बॉस म्हणजे लॉयर आहे आणि या सगळ्यामध्ये सौमित्र तिकडे असणं हा योगायोग असेल. नाही नाही, सौमित्र हे असं काही करणं शक्यच नाही आहे. काहीही झालं तरी माझा सौमित्रवरती पूर्णपणे विश्वास. असं म्हणत आता त्याला ऋषिकेश्वरला सौमित्रवरती विश्वास असतो, पण तरी पण समोर जी सिच्युएशन दिसतीये त्या सिच्युएशननुसार या सगळ्यामध्ये आता काय करायचं त्याला कळत नसतं. नाही, मी सौमित्रवरती असा अविश्वास दाखवू शकत नाहीये. मी या सगळ्यामध्ये अशी बोलेन, त्याला भेटेन, त्याला विचारेन आणि मगच काय तो निर्णय घेईन. असं म्हणत ऋषिकेश एका आता गोष्टीपर्यंत येऊन पोहोचतो. पण तितक्यात योगायोगात त्याला आता सौमित्राचा फोन येतो आणि दादा तू कुठे आहेस असं म्हटल्यावरती सौमित्र विचार इकडे ऋषिकेश विचार करायला लागतो, का बरं यांनी मला फोन केला असेल, काही माहिती काढून घ्यायला का, याच्या मनात चोर आहे का? नाही नाही, मी सौमित्राबद्दल कसला विचार करतोय, मी हा विचार करणं पूर्णपणे चुकीचं आहे. मी सौमित्रच्या बद्दल असा घाणेरडा विचार नाही करू शकत आहे. सौमित्र अशी कोणतीही गोष्ट करणार नाहीये याची मला खरं तर खात्री असली पाहिजे. असं म्हणत ऋषिकेश आता फोन कट करतो. सौमित्राला कळत नाही की नक्की काय झालंय, असं का दादाने फोन कट केलाय, दादाने या सगळ्यामध्ये फोन कट करण्याचं कारण तरी काय, असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो पण चिंतेत असतो आणि आता इकडे ऐश्वर्या पूर्णपणे अडकलेली असते. वाचवा मला इकडून वाचवा, तिला आता सफोकेट व्हायला होतं. ती या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे त्रासारलेली असते आणि आता मला या सगळ्यातून सोडवा असं म्हणत तिची शुद्ध हरपते. ऐश्वर्या त्या आता बॉक्समध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते आणि सारंग तो बॉक्स आता सयाजीरावांना डिलिव्हर करण्यासाठी धडपडत असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे सारंग मग काही माणसांना, गुलाब आणि काही माणसांना घेऊन येतो आणि चला चला डॅडांना हा बॉक्स आपल्याला आज गिफ्ट करायचा आहे, छानपैकी साफसूफ करा. आणि या सगळ्यामध्ये आता साफसूफ झाल्यावरती हा बॉक्स आता सयाजीराव विखे पाटील यांच्या इथे घेऊन चला. यावरती गुलाब म्हणतो, दादा तुम्ही काहीच काळजी करू नका, आम्ही ना या सगळ्यामध्ये हा बॉक्स बरोबर ठिकाणी आता पोहोचवणार आहोत, तुम्ही चिंता करूच नका. असं म्हटल्यावरती आता इकडे ती माणसं सगळ्या आता तो बॉक्स पुसतात आणि तो बॉक्स पूर्णपणे त्या आता ह्याच्यात घेऊन जातात. जानकीने चावी आता ऑलरेडी सारंगकडे दिलेली असते आणि ही चावी घेऊन सारंग आता तो बॉक्स बरोबर टेम्पोमध्ये चढवतो. आजी आई हे सगळं पाहत असतात आणि या सगळं पाहत असताना मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, सावकाश रे. यावरती जानकी सांगते, हो हो, त्या कपाटाला अगदी सावकाश घेऊन जा, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ते कपाट खूप महत्वाचं आहे. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, कपाट महत्वाचं आहे?
काय बोलताय वहिनी तुम्ही? यावरती सुमित्रा म्हणते, मग डावीकडे कपाट वळलं की डावीकडे ते सगळं पडेल सामान, उजवीकडे कपाट वळलं की उजवीकडे सामान पडेल, कळतंय का? त्यामुळे या सगळ्यामध्ये आता कपाट जरा सावकाश पद्धतीने न्या असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सारंग म्हणायला लागतो, तू काही चिंता करू नकोस, मी या सगळ्यामध्ये सगळं आता घेऊन जाणार आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये कपाटाला धक्का लागूच देणार नाहीये, तर काही चिंता करायची गरज नाहीये असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ते चाललं असतं आणि मग कपाट त्या आता ह्याच्यात टाकलं जातं आणि कपाट सयाजीरावांकडे घेऊन आता सारंग मोठा मिरवत मिरवत निघालेला असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना या सगळ्या प्रसंगामध्ये इकडे ऐश्वर्या आतमध्ये त्या आता कपाटात इकडे तिकडे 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 डोलत असते. ऐश्वर्या ज्या वेळेला इकडून तिकडे डोलत असते तोपर्यंत मग आता सयाजीराव घरी बसलेले असताना सारंग येतो. डॅडा डॅडा वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा असं म्हणत तो सयाजीरावांना शुभेच्छा द्यायला लागतो. सयाजीराव म्हणतात, या या जावई बापू या, आणि हे काय हो, हे कपाट कुठनं आणलं? यावरती मग आता सांगायला लागतो सारंग, अहो तुमचा वाढदिवस आहे ना आणि तुम्हाला जुन्या गोष्टींचा किती शौक आहे ही गोष्ट आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आमच्याकडून ह्या वाढदिवसाला तुम्हाला गिफ्ट असं म्हटल्यावरती सयाजीराव म्हणतात, अरे वा, पण हे आणलंच कुठून कपाट? यावरती सारंग सांगायला लागतो, हे कपाट ना हे आमच्या गोडाऊनमधलं कपाट आहे, खूप अँटिक कपाट आहे हा, आणि तुम्हाला अँटिक गोष्टींची आवड आहे ना म्हणून खास खास हे कपाट मी तुमच्यासाठी आणलेलं आहे असं म्हणत आता इकडे सारंग ते कपाट देतो आणि डॅडा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा, अशीच तुमची प्रगती होत राहो, अशीच या सगळ्यामध्ये तुम्ही आता भरभराट करत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना असं म्हणत आता इकडे तो सयाजीरावांचा नमस्कार करतो. त्यांना आता या सगळ्यामध्ये तो आता खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि हे सगळं चालू असताना सयाजीराव म्हणतात, पण ऐशू कुठे आहे? यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय, मग ऐश्वर्या इकडे आली नाही? यावरती ते सांगतात नाही. यावरती सारंग म्हणतो, असेल असेल, कदाचित खूप मोठं गिफ्ट आणण्यासाठी तुम्हाला त्या गेल्या असतील, येतील, तुम्ही काही काळजी करू नका असं म्हणत या सगळ्यामध्ये तो आता समजावून सांगत असतो. त्याच वेळेला तो म्हणतो, मी तुम्हाला कपाट तर दिलं, कपाट दिलं तरीसुद्धा कपाटाची चावी तर माझ्याकडेच राहिली ना. नाही नाही, या सगळ्यामध्ये तुम्हाला मी चावी द्यायला पाहिजे, हे घ्या, ही चावी घ्या असं म्हणत त्या कपाटाची चावी आता तो सयाजीरावांना देतो. कपाटाची चावी दिल्यावरती तो सांगतो, डॅडा आता लवकरात लवकर हे कपाट उघडा आणि त्या कपाटाचं उद्घाटन करून टाका बघा, बघा बरं तुम्हाला ते कपाट आवडतंय का असं म्हणत तो आता ते कपाट या सगळ्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते कपाट ज्या वेळेला तो दाखवतो, त्याची चावी घेतो, ते कपाट उघडतो आणि या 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 कपाटामध्ये काय काय आहे बघून तरी घ्या कसं आहे ते. कपाट उघडल्यावरती समोरचं दृश्य बघून सयाजीराव आणि आता इकडे सारंग दोघांनाही झटका असा बसतो, कारण तिथे आता बेशुद्ध अवस्थेमध्ये ऐश्वर्या असते आणि दोघं जण ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याला बोलत असतात. पण ऐश्वर्याची शुद्ध पूर्णपणे हरपलेली असते आणि दोघांनाही धक्का बसतो. कसं बसं करून आता ऐश्वर्याला या सगळ्यामधून बाहेर काढलं जातं आणि आता नक्की काय घडलं होतं हे तिला विचारण्यात येत असतं. पण ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता सगळा प्रसंग सांगायला लागते. कशा पद्धतीने जानकीने तिला अडकवलं, कशा पद्धतीने जानकीने या सगळ्यामध्ये तिला आता बरोबर या सगळ्या प्रसंगामध्ये अडकवून ठेवलं असं सांगत ती चिडते. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश घरी आलेला असतो. ज्या वेळेला ऋषिकेश घरी येतो तेव्हा त्याची अवस्था खूप बिकट असते. विश्वास ठेवावा तरी कठीण, नाही ठेवावा तरी कठीण. त्याला कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की काय चाललंय. आता इकडे सौमित्रवरती अविश्वास दाखवणं त्याला जरी मनापासून पटत नसलं तरी जी काही सिच्युएशन समोरची चाललेली असते ती सिच्युएशन एकदम भयानक असते. दोघांचं बघता संपत आणि हा आता अशोक या दोघांशी सौमित्राचा संबंध त्यांनी पाहिलेला असतो आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काय नक्की सौमित्र आणि आता त्या बॉसचं नातं आहे किंवा काय नक्की सौमित्र आणि संपतचं नातं आहे हे सगळं सगळं आता इकडे ऋषिकेशच्या डोळ्यासमोर नाचत असताना जानकी येते आणि काय झालं ऋषिकेश? ऋषिकेश काहीच बोलत नसतो. तोपर्यंत जानकी त्याला सांगायला लागते, ऋषिकेश कसला विचार करताय तुम्ही? यावरती ऋषिकेश म्हणतो, समोर जे दिसतंय ना त्यामुळे मला आता प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थित दिसायला लागलेली आहे. जानकी म्हणते, काय झालंय, काय तुम्हाला गोष्ट समजलेत, तुम्ही सांगा ना. असं म्हणत मग मात्र जानकी आता या गोष्टी विचारायला लागते. तोपर्यंत आता ऋषिकेश काहीच बोलत नाही की मला सौमित्राचं सत्य समजलंय किंवा या सगळ्यामध्ये मला काही गोष्टी कळाल्यात हे ती काही सांगायला मागत नाही तो. आणि तो आता इकडे आता जानकी सांगायला लागते, काय घडलंय बोला ना, तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय किंवा तुम्हाला कोणती गोष्ट या सगळ्यामध्ये आता खटकती आहे, काहीतरी तुमच्या मनात आहे ते तुम्ही मला सांगा. पण ऋषिकेश काहीच बोलत नाही. जे काही समजले ते सांगण्यासारखंच नाही आहे असं आता ऋषिकेश या सगळ्यामध्ये सांगायला लागतो. जानकी म्हणते, बघा तुमच्या मनात काय चाललंय हे समजल्याशिवाय मी तुमची कशी मदत करू शकते, तुम्ही सांगा मला. असं म्हणत जानकी हे सगळं बोलत असते. पण त्याच वेळेला ऋषिकेश मात्र आता वेगळ्याच मनस्थितीमध्ये असतो. समोर जे चाललंय ते खरं किंवा आता आपल्याला जे दाखवलं जातंय ते खरं, काय खरं काय खोटं हे काही काही कळत नसताना या सगळ्यामध्ये आता इकडे जानकी समजवत असते. पण ऋषिकेश म्हणतो, मला तर असं वाटते माहिती आहे का की या घरामध्ये फक्त आणि फक्त मी एकटाच आहे जे नानांच्या या सगळ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतोय, बाकी कुणाला काहीच पडलेलं नाहीये की या सगळ्यामध्ये आता नानांच्या गुन्हेगाराचा शोध घ्यावा. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, असं नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, तुला वाटत नसलं तरी या गोष्टी अशाच घडलेल्या आहेत आणि या गोष्टी मला वाटतायत तशाच आहेत. असं म्हणत ऋषिकेश जानकीवरती आवाज वाढवतो, तिच्यावर चिडतो. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा सांगत असते की जानकी, काय ग, ऋषिकेशचा राग खूपच दिवसेंदिवस वाढत चाललाय. यावरती सुमित्रा म्हणते, हो आई, खरंच आपल्याला काहीच कळत नाही. इकडे आता ऐश्वर्या शुद्धीवरती येते. ऐश्वर्या शुद्धीवरती आल्यावरती ती सांगते, या लोकांनी मला असा काही त्रास दिलाय ना की मी सोडणार नाहीये. जानकी, तुझी उलटी गिनती चालू झाली. मी या सगळ्यामध्ये तुला सोडणार नाही आणि हेच खरं आहे, असं म्हणत ती आता जानकीला या सगळ्यामध्ये आता धडा शिकवण्यासाठी काही ना काही प्रयत्न करणार असते. तोपर्यंत इकडे सुमित्रा सांगते, काय ग, हिचे रिपोर्ट आले का शरूचे? यावर जानकी म्हणते, आज रिपोर्ट येणार आहेत. रिपोर्ट येतात आणि त्यावरती विक्रांत सांगतो, आमच्या दोघांपैकी एकामध्ये दोष आहे. आता तो दोष कुणामध्ये असणार आहे, काय असणार आहे, हे येणाऱ्या भागातच.